सध्या सर्वत्र नाताळ सणाचा माहोल तयार झालाय. ख्रिश्चन बांधवांच्या वतीनं नाताळ निमित्त दररोज विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. ख्रिस्ती बांधवांनी शुक्रवारी Kolhapur शहरातून ख्रिसमस सुवार्ता रॅली काढली. वाजत गाजत शहरातील विविध मार्गावरून ही रॅली निघाली.
प्रभू येशू ख्रिस्त यांनी संपूर्ण जगाला शांती आणि मानवतेचा संदेश दिला. पंचवीस डिसेंबर म्हणजे प्रभू येशूंच्या जन्मदिनानिमित्त Kolhapur मध्ये विविध उपक्रम होत आहेत. शुक्रवारी ख्रिस्ती युवा शक्तीच्या वतीनं Kolhapur शहरातून ख्रिसमस सुवार्ता रॅली काढण्यात आली. ख्रिसमसची गाणी गात आणि प्रभू येशू ख्रिस्तांनी शिकवलेल्या वचनांना उजाळा देत ही रॅली निघाली. बायबलच्या माध्यमातून प्रभू येशू ख्रिस्तांनी दिलेली शिकवण आजही मानवतेची महान वचनं आहेत, असं यावेळी सांगण्यात आलं. दसरा चौकातून डॉक्टर रवींद्र मोरे, ऋतुराज क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीला प्रारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत या रॅलीनं प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्माची सुवार्ता विशद केली. यामध्ये राकेश सावंत, शमुवेल परब, जीवन आवळे, आनंद म्हाळुंगेकर, सागर कांबळे यांच्यासह ख्रिस्ती समाज बांधव रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.